काय खाल्लं तू?
चॉकलेट.
चॉकलेट? कोणी दिलं तुला? मम्मी ना? आणि आणलं कोणी? कोणी आणलं? कोणी आणलं? कोणी आणलं?
बाबानी.
बाबानी? बर. कसं आहे चॉकलेट? कसं लागतं? कसं लागतं? आरशात काय बघायला तू? बिस्किट पण खायचं, नुसतं चॉकलेट खायचं नाही. चॉकलेटनं काय होतं? दात किडतात. दाखव तुझे दात एकदा. चॉकलेटनं काय होतं दादा?
बाऊ.
काय होतं चॉकलेटनं?
बाऊ होता.
बाऊ होता? कुठं बाऊ होतं? पोटात? तरी पण तू खातो? किती हुशार मुलगा आहे मग, किती हुशार मुलगा आहे.